हा.
काय झालं? सर्दी झाली का खूप?
हा, खूप सर्दी आली.
खूप सर्दी आली का माझ्या आदूला?
हा.
अच्छा, बरोबर.
मम्मा, डॉक्टर अंकल, डॉक्टर अंकल, mamma आहे तू.
हम्म? शपथ. हे गंध औषध आहे ना? हां, धरा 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 धरा. Very good.
मला कोणतं औषध आहे?
अँटीबायोटिक दिली रे बाळा.
अँटीबायोटिक.
आता हे कोणतं आहे? हे आहे खोकल्याचं औषध. धरा. पी बाळा, पी पी, लवकर पी. हा, व्हेरी गुड. सगळं सगळं पी, सगळं पी. छान आहे, छान आहे. सगळं पिऊन टाक. पी, बरं वाटते तुला लवकर. पी माय पी.
मम्मा, हे मला ताप आला.
तापेचं पण औषध दिली मम्माने.
तापाचे औषध आहे.
हो.
आणखी नाही, मला खोकलाचं औषध आहे.
खोकल्याचं औषध आहे, सॉरी, ते खोकल्याचं औषध. तापेचं तू पिलास ना मग आधीच. ओके, चला, thank you. बस हा, आता चला, आता आराम करा, आता झोपी जावा तुम्ही. हा, सगळे औषध पिलास ना? हे काय?
खूप मजा या औषध पिणे.
झाली का वाफ? आहे, थोडीशी आहे आणि.
आणि ते खूप चालू कुणी ना, खूप चालू सर्दी आली होती ना.
तुला खूप सारी सर्दी झाली का?
हा.
म्हणून वाफ घेतोस? असं कोणी सांगितलं तुला वाफ घ्यायला?
म्हणजे ना मी वाफ घेतो.
वाफ घेतोस का? अच्छा.
मग तुला काय समजते?
मला समजते सगळं. तुला समजतं का?
मग तुला इंजेक्शन नाही.
हम्म?
इंजेक्शन नाही मग तुला. अरे, लाईट मशीन आहे.
हा.